नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाजपने शिंदेंना मागे करून राज ठाकरेंना दिली किंमत. राज्यात महाविकास आघाडीला मिळता पाठिंबा बघून फडणवीसांनी केला पुढे हात. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान वेळेनुसार शिंदेंची किंमत संपली, म्हणूनच भाजपने आता तीच किंमत राज ठाकरेंना देऊन आगामी निवडणूक ही शिंदे अजित पवार असताना देखील भाजपला जड जात होती, त्यामुळेच राज ठाकरेंना मोठी ऑफर देऊन आपलं पारडं जड करण्यासाठी भाजपने हे पाऊल उचलले. शिंदे या निवडणुकीत चालता का नाही, त्यामुळेच भाजपने ऑप्शन म्हणून राज ठाकरेंना निवडले, हीच राज्याच्या वर्तुळात चर्चा फिरते. त्यामुळेच एकंदरीत गतकाळात झालेल्या मनसे भाजपाच्या गुप्त बैठका आता दिल्लीत राज ठाकरेंनी घेऊन त्या खऱ्या केल्या आणि कोणती ऑफर राज ठाकरेंना मिळाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये आणि येत्या 2 ते 3 दिवसात ते समजेलच. यावरूनच हे स्पष्ट झालं की राज्यात आधी शिवसेनेत बंड, त्यानंतर राष्ट्रवादीत बंड केल्यानंतर भाजपला मात्र सत्तेत बसता आलं, पण जनमानसात मात्र उद्धव ठाकरे व शरद पवारांप्रती प्रचंड सहानुभूती आहेच. यामुळेच येणारी निवडणूक आपल्याला जड जाईल. यामुळेच गरज नसताना अजित पवारांना सत्तेत घेऊन भाजपने शिंदेंना धक्का दिला, तर आता राज ठाकरेंना सोबत घेऊन शिंदेंना मागं करण्याचा भाजपचा प्लॅन आहे, अशा देखील राज्याच्या वर्तुळात चर्चा फिरतायत. त्यामुळेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की निवडणूक जिंकण्यासाठी राज ठाकरेंचा चेहरा हा भाजप काय म्हणून वापरेल. तर मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर भाजपने मनसेने केलेली युती यावरून तुम्हाला काय वाटतं, भाजप निवडणूक जिंकण्यासाठी राज ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे करेल आणि निवडणूक जिंकेल अशी राज्यात चर्चा चालू आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.